बरं झालं तुम्ही सगळे घरीच सापडले.
काय पाहून आलो वाटत.
हे तुमचं लाईट बिल आहे. आम्हाला MSCBतून सगळ्यांना सांगितलंय की ज्याच्या ज्याच्याकडे लाईट बिल भरलेले थकीत आहेत त्यांचे कनेक्शन कापायचे आहेत आणि त्यात सगळ्यात जास्त या वस्तीत तुमचंच आहे.
अहो चुकीचं बिल येतंय साहेब.
चुकीचं येते.
हा
तुम्ही काय काय वापरताय इथं बघा, हिटर लावलाय, मोटर आहे, दिवसा ढवळ्या तुम्ही बल्ब चालू ठेवता आणि चुकीचं कोणाला बिल येते?
ए ती मोटर मोटर कोण लावली रे तिथं? मोटर कोण लावली?
लोकांच्या मोटरा तुमच्या घराला कसे असते?
आपले नाही ती शेजारी.
शेजारी येत गुराला पाणी पाजायला.
शेजाऱ्यांनीच तुमची टीप दिलेली, नाव घेत नाही मी. तुम्ही कनेक्शन तुमच्या बोरच्या मोटरी किती आहेत?
एकच आहे.
एकच आहे.
हा.
बोरला पाणीच नाही साहेब, एक मोटर
मोटरी टाकली कनेक्शन असतं साहेब. हे बघा, विहिरीत किती मोटरी आहेत, विहिरी किती आहेत तुम्हाला?
एक आपली समायकातली, तिचं पाणी गेलंय तळाला.
हिटर एवढं चालू असतं तुमचं, एक काय टेम्पो भर हिटर लागतं काय तेवढं?
ती गुरांच्यासाठी गार पाण्याला भरलेले हिटर कशाच
हा टिपाड काय खोटं बोलता ते. ठीक आहे ना, तुमचं नाही ते, शेजाऱ्याची मोटर आहे ना, काढून नेलो जमन ना.
नाही.
अहो शेजाऱ्याला आम्ही काय तोंड देणार?
मग
फोटो काढून घ्या तुम्ही.
आमच्याकडे पाठवा त्यांना. हा घ्या,
फोटो काढा.
हा फोटो कशाला?
कशाला काय?
ही एक काढा.
बल बल.
ए तुम्ही अहो तसं नका करू साहेब, सणासुदीचा नका
बरं,
फुकट फुकट लाईट वापरत आहे.
राडा घालू. अहो नाही ना, जत्रा आली आता, तसं नका करू.
सणासुदीच कसले कसली सणासुद?
उद्या अहो यात्रा आहे, तसं नका करू.
यात्रा झाली तुमच्यासाठी. आम्हाला एक माणूस नाही बोलणार, आम्हाला वरून साहेब लोक बोलतेत.
अहो साहेब, यात्रा जत्रा आली, मिळून आली, कशाला आमचं कनेक्शन कापता त्याच्या समोर? 101 रुपये घ्या आपलं, जाऊ निघून आपलं यात्रा.
101 रुपये तुम्हाला वॅट कितीचा आहे कळतं का तुम्हाला? 101 रुपयात मॅनेज करता का तुम्ही आम्हाला? लाच देता का?
200 घ्या, 200 घ्या.
मग हीच फोटो परत ह्यांनी फोटो काढला तुमचा, तो तुम्ही एखादा कुठून तरी फोटो काढायचे नाही, आम्हाला दाखवायचे आम्ही लाचलुचपत मधले.
असलं नाही साहेब, इमानदार माणसं आहे आम्ही.
ते आम्ही पण इमानदार आहेत म्हणून तुम्ही असले पैशाचे हे करू नका. तुम्हाला कनेक्शन फक्त आजची मुदत देणार नाही, उद्या येऊन स्वतः गाडी घेऊन येणार, गाडी महाराष्ट्र शासनाची, आणि तुमचं बंद करून टाकणार सगळं.
अहो हे बघा माझ्या आईच्या तोंडाकडे बघावं साहेब.
नाही नाही, नको नका नका आणू, सणासुदीचं नका आणू. होय.
म्हातारीला सर्दी झाली तर वाफ द्यायला लागती लाईटीची. नका तुम्ही
काय हिटर मध्ये घालता काय म्हणत
आता
मस्तीने
काय बोलता राव तुम्ही, येड्यात काढता माणसं.
अहो तिला लय छातीत कफ आहे त्याच्यामुळं मग.
वाफ द्यायला लागते संध्याकाळची तिला.
हा.
हे बघा, तुमच्या सगळ्या वस्तीत आमचा वावर आहे, तुमचे विहिरी कुठे आहेत, मोटरी कुठे आहेत, सगळं आम्हाला माहिती. ही आता डोळ्याने बघितलंय तुमचे कनेक्शन, तुम्ही ते घरात शेगडी लावता, आकडे टाकलेले सगळं.
कोण बोललं? घरात शेगडी नाही आमच्या.
अजून आम्ही चूल वापरितो.
असले
नाही नाही नाही.
निघलं शिगडी.
असले आकडे दिसते धडधडीत मला.
आहे साहेब शेगडी.
आणि शेगडीला तुम्हाला सांगतो, ही काय 12 वॅटचं बल्ब आहे काय तवा शेगडी हजार हजार आणि 2-2 हजाराची वॅटची.
अहो काय, अहो बायकोला पाणी उकळून पाजायला लागतंय साहेब, डरगळी होती गेल्या महिन्यात ती.
तुम्ही गावाकडले लोक असे तर शेगडी मोकार सुद्धा चालू ठेवताना गार लागलं म्हणून असले तुम्ही.
काय सांगायचं.
उन्हाळा आहे साहेब, कायला गार लागत आहे आम्हाला. आम्ही जिकडे उघडं बसतोय बाहेर, गरम होत आहे मरणाचं.
हम्म. मग फॅन सुद्धा चालू करत नाही आम्ही.
हा.
नाही ना, मग एक काम करा तुम्ही, सरळ सरळ लिगल नाही आहे तुमचं, आकडा टाकून तुम्ही चालवताय, तुम्हाला भरावं लागणार, कनेक्शन तुमचे सगळे कापले जातील.
दाजी, तो आकडा आपला आहे का?
आपला आपला नाही ग. अहो, आकडा का टाकतो साहेब माहिती का
मग?
बघा आता, बघा आता दुसऱ्याच्या आकडे तुमच्या घरावर येते का?
तुम्हाला? तसं नाही साहेब, या बघा कनेक्शन घेतलं तर माणूस काय म्हणतो, आपल्याच बापाची लाईट आहे, कवर वापरा. पण आकडा असल्यामुळे आम्ही आहे ना जपून लाईट तेवढ्या पुरतीच वापरतो आणि काढून ठेवतो.
हा.
तुम्ही सरळ सरळ बिल भरा, नाही तुमचं यात्रेच्या उद्याच्या दिवशी यात्रे ऐन टायमात तुमचं लाईट बंद होईल.
नाही ना, नका व खरं सणासुदीचं नका तसं करू.
किती आलंय बिल?
आता तरी आम्ही तुम्हाला वॉर्निंग द्यायला आलोय, सांगायला आलोय. उद्या डायरेक्ट MSCB ची गाडी सहित दोन पोलीस आणि ती सगळं तुमचं काढून नेलं जाईल. तुम्हाला आजची दिवस मुदत आहे, उद्या तुम्ही जर बिल नाही भरलं, उद्या संध्याकाळपर्यंत तुमचं कनेक्शन कट होईल. चला, आम्ही जास्त वॉर्निंग याच्यापेक्षा देऊ शकत नाही. घ्या गाडी काढा.
साहेब उद्याच बिल भरून टाकतो.
काय बाबा सणासुदीचा खेळ आला.
काय दाजी, काय चाललंय तुमचं?
जाऊ दे, दोन दिवस, दोन दिवस त्यांना उद्या जत्रा आहे, मटण चिटणं चारा हाकून मग भरता येईन बाबा.
काय
आता काय सणाचं भरायचं.
अगे एवढं करण्यापेक्षा आहे ना सरळ बिल भरून टाकू ना. हा, त्याला बी काय एवढा चिकटपणा करायचा आहे? एवढी लाईट वापरतात, थोडं बिल भरण्याने काय होणार आहे? चालतंय, देऊ उद्या थोडंफार त्याला.
सारी दुनिया वापरते गरीबाच्या घरामुळं आलं.
जाऊ दे मरू दे, चल.
जाऊ दे बाबा.
अरे गरीब त्यांना लाईट.